विधानसभा निवडणुकीचं मतदान पार पडलं आणि त्यानंतर नितेश राणे यांनी आपल्या कुटुंबाला वेळ देण्याचं आता ठरवलंय. निवडणुकीतला सगळा ताण घालवण्यासाठी मुलगा निमेश राणेसोबत पुढचे दोन दिवस आपण घालवणार आहोत असं नितेश राणे यांनी म्हटलंय.
मालवण ना, मला सांगितलंय ना
तर हा त्रास घालवण्याचा माझा रामबाण उपाय असल्याचं ते म्हणाले. तर निवडणुकीनंतर त्यांचा दिनक्रम नेमका काय असेल या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी उमेश परब यांनी.
मालवण ना, मला सांगितलंय मालवण ना, मला सांगितलंय ना.
आपल्यासोबत नितेश राणे आहेत. अ, साहेब, निवडणूक झाली आहे, आता उत्सुकता आहे ती फक्त निकालाची. अ, खूप आपण आम्ही तुम्हाला प्रत्यक्ष बघितले प्रचारामध्ये, प्रत्येक गावोगावी आपण गेलात. अ, आता संपूर्णपणे जो त्राण झालाय, एक श्रमपरिहार म्हणून आता काय तुमचा पुढचा प्लॅन असेल?
त्राण घालवण्यासाठी सर्वात मोठा उपाय आणि रामबाण उपाय माझ्याकडे आहे, तो आहे निमिष राणे. कालपासून माझा मुलगा माझ्याबरोबर इथे आलेला आहे आणि मी आजचा पूर्ण दिवस त्याला, आता एवढे एक दीड दोन महिने मी पुरा कोकणातच होतो, माझ्या मतदारसंघात होतो, आणि म्हणून आता हे हा दिवस त्याचा, त्याच्या हक्काचा आणि त्याच्याबरोबर राहिल्यामुळे सगळा ताणही जातो, काही सगळे म्हणजे सगळे विचारही थोडे राजकीय विचार बाजूला जातात आणि आजचा पूर्ण दिवस उद्या दुपारपर्यंत हा त्याच्यासाठी आहे, म्हणून त्याच्याबरोबर आता जरा बाहेर निघालेलो आहे. कारण का ज्या पद्धतीने काल मतदानामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये माता भगिनी बाहेर निघाल्या, ज्या लाडली बहीण योजना जी आमची आहे, मुख्यमंत्री लाडली बहीण योजना, ती अतिशय यशस्वी ठरलेली आहे. सामान्य जनतेचा विश्वास सरकारवर मतदानाच्या माध्यमातून आणि त्या रांगेतून दिसून येतो आहे. म्हणून मला विश्वास आहे की तेवीस तारखेला गुलाली आम्ही उडवणार आणि ढोल पण आम्हीच वाजवणार.
धन्यवाद सर. तर हे होते नितेश राणे आणि हा संपूर्ण त्राण जो आहे, निवडणुकीमध्ये जो क्षीण आलेला आहे तो घालवण्याचा त्यांचा एकमेव रामबाण उपाय म्हणजे त्यांचा मुलगा निमिष राणे असं त्याने यावेळी आपल्याला बोलून दाखवलंय. कॅमेरामॅन बंटी राणेसह उमेश परब, झी मीडिया, सिंधुदुर्ग.